नमस्कार, कलादर्पणमध्ये आपले स्वागत. आज आपण आषाढी वारी निमित्त पांडुरंगाचे भजन म्हणणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. चला आषाढी वारीला, दिंडी निघाली पंढरीला. चला आषाढी वारीला, दिंडी निघाली पंढरीला. मुखी विठ्ठल विठ्ठल बोला, दिंडी पायी पायी चाला. मुखी विठ्ठल विठ्ठल बोला, दिंडी पायी पायी चाला. हरिनामाचा सोहळा रंगला, भक्त भजनात दंग झाला. हरिनामाचा सोहळा रंगला, भक्त भजनात दंग झाला. टाळ बोलतोची पळीला, नाच माझ्या तू संगतीला. टाळ बोलतोची पळीला, नाच माझ्या तू संगतीला. भजन हरिनामाचा रंगला, भक्त जोरात नाचू लागला. भजन हरिनामाचा रंगला, भक्त जोरात नाचू लागला. ऊन असू दे पाऊस पडू दे, नाही थकत आम्ही चालायला. ऊन असू दे पाऊस पडू दे, नाही थकत आम्ही चालायला. देवा भरोसा तुझ्यावर सारा, तू आहेस आमचा आसरा. देवा भरोसा तुझ्यावर सारा, तू आहेस आमचा आसरा. देवा तुझी आस लागली सारी, माय बाप तू आमचा भारी. देवा तुझी आस लागली सारी, माय बाप तू आमचा भारी. इटू देव माझा सावळा, बघतो भक्तांचा सोहळा. इटू देव माझा सावळा, बघतो भक्तांचा सोहळा. चंद्रभागेच्या तीराला विठ्ठल बसला हो काटाला. चंद्रभागेच्या तीराला विठ्ठल बसला हो काटाला. रुक्मिण बसले हो बाजूला, दर्शन देते हो भक्ताला. रुक्मिण बसले हो बाजूला, दर्शन देते हो भक्ताला. चला आषाढी वारीला, दिंडी निघाली पंढरीला. मुखी विठ्ठल विठ्ठल बोला, दिंडी पायी पायी चाला. धन्यवाद.